Beed citizen live update.
बीडच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी आल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार पहिल्यांदाच जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले. अजित पवार यांच्या पहिल्या दौऱ्यात भाजपचे आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावर केलेल्या आरोपासंदर्भातील पुरावे सादर केले. धस यांनी अजित पवारांना पुराव्यांचा एक पेनड्राईव्ह दिला. बैठकीनंतर आमदार सुरेश धस यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. काय म्हणाले आमदार सुरेश धस, पाहुयात. बीड जिल्हा नियोजन समितीची बैठक झाल्यानंतर खासदार बजरंग सोनवणे माध्यमांशी संवाद साधताना म्हणाले की बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा झाली. मागच्या काळात ज्या काही प्रशासकीय मान्यता झालेल्या आहेत त्या प्रशासकीय मान्यता चुकीच्या पद्धतीने दिल्या गेल्या आहेत. कुठल्याही आराखड्याशिवाय मंजूर नसलेल्या कामांना मान्यता दिलेल्या आहेत. सोलापूर जळगाव जालना मार्गे हा नवीन रेल्वे मार्ग होण्यासाठी ठराव डीपीसीच्या बैठकीत मंजूर करायला सांगितला आणि सर्व सभागृहाने मान्यता दिली. बीडच्या विमानतळासंदर्भात संसदेत बोललो त्यावेळी सर्वजण मला हसले, परंतु मी या 4 वर्षात एअरपोर्ट करणारच, असे खासदार बजरंग सोनवणे यांनी यावेळी सांगितले. पाहुयात काय म्हणाले बजरंग सोनवणे. Citizen live update Shaikh Talib, Beed.
जिल्ह्यामध्ये येतात हा विषय वारंवार होतो.
नाही, हा विषय पण हा विषय सुद्धा मी मिटिंगला मांडलेला.
अजितदादांच्या कानावर घातला का हा विषय?
आता प्रोसिडिंग लिहिणारा काय लिहितो माहीत नाही, कारण प्रोसिडिंग लिहिणाऱ्याला मी सांगितलं की अशा अधिकाऱ्यांना चार्ज दिलेला आहे की जे त्याच्यावर कॅपेबल नाहीत, जी कॅपेबल असणारे अधिकारी बाजूला ठेवले आणि अधिकाऱ्याला चार्ज दिला ते लवकर बदला.
तेच तेच अधिकारी येत आहेत सातत्यानं.
शिवना सांगितलं, परत तेच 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 अधिकारी रिपीट येतात. एखाद्या पोलीस स्टेशनला नाही म्हणलं, पोलीस स्टेशनला सुद्धा जिथं PI ची पोस्ट आहे तिथं PSI ला चार्ज आहे. अशा बऱ्याच गोष्टी सांगितल्या. त्याच्यानंतर ती बदलायला सांगितलेलं आहे. पालकमंत्र्यांनी दिलेल्या आदेशाच्या नंतर आता ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, मला वाटतं अधिकारी आहेत.
पण जिल्हाधिकारी सुद्धा
बीड जिल्ह्यात
धस यांनी जाण्यापूर्वी असं सांगितलं होतं की गैरव्यवहाराची सीडी आम्ही अजित पवारांना देणार आहेत.
सातत्यानं सध्याचे पाठक हे जिल्हाधिकारी ते सातत्यानं ह्याच कडे येत आहेत.
गैरव्यवहाराची सीडी वगैरे किंवा पेनड्राईव्ह असं देण्यात आलंय का काही?
नाही, आता त्या DPDCच्या मीटिंगमध्ये तसा विषय झाला नाही, पण इथं जर कुणी DPDCच्या मीटिंगमध्ये कुणाला एकाला कॉर्नर करून कुणी बोललं तर आम्ही गप्प बसणार नाही. आणि जिथं म्हणलं की कुणी दहशत आहे तर आम्ही त्याला उत्तर दिलं, दहशत कुणाची त्याचं उत्तर द्या. त्याच्यामुळे जिथं माजी पालकमंत्री म्हणले की इथं अधिकाऱ्यावर दहशत आहे, मग कुणाची दहशत आहे, मग त्याच्यावर थोडी झाली बाचाबाची, तर त्याच्यावर बैठक संपली.
कोणाची?
नाही, पण शेवटचा किस्सा काय होता की कळतंय असं की सुरेश धस यांनी उठून माजी पालकमंत्र्यांना काहीतरी प्रश्न विचारला आणि त्यानंतर अजितदादांनी बैठक सोडून निघून गेले.
मॅडम, थोडं क्रॉस होणार.
नाही नाही, असं प्रश्न वगैरे काही विचारला नाही. ते बोलत होते आणि ते बोलत असताना त्यांनी थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीनं मांडलं गेलं. त्याच्यावर मी आणि सुरेशांना एका बाजूने बोलत होतो, ते ते बाजूने बोलत होते.
काय मुद्दा होता?
बघा, हा जो विषय आहे तो मीटिंग मधला जो विषय झाला त्याच्यात एकच विषय होता की तुम्ही जे म्हणता तरी अधिकाऱ्यावर दहशत आहे, बीडचा बदनामी करू नका.
पर्याय नाही बघा आता.
बीडची बदनामी कोण करतंय? आम्ही मर्डर करतोय का? आम्ही चोऱ्या करतोय का? आम्ही राखेचा धंदा करतोय का? आम्ही खंडणी मागतोय का? आम्ही गुटखा चालवतोय का? मटका चालवतोय का? आम्ही काय करतोय बदनामी जिल्ह्याची? जिल्ह्यामध्ये जी सत्य परिस्थिती जे करतायत ती आम्ही जे जनतेसमोर आणायचं काम करतो. आमचा संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या झाली त्याला न्याय मागतो, ते आम्ही बदनामी करतो. त्याच्यामुळे थोडी बाचाबाची झाली. आता ते विषय बैठकच संपलेली होती.
संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणावर काही चर्चा झाली का?
या सर्व गोष्टी निघाल्यात का? राग किंवा 109 हत्या असतील.
अजितदादांना काही तुम्ही माहिती दिली का त्या संदर्भात?
नाही, ते दादानी स्वतःच बोललं, सगळी माहिती घेतली मी, त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करायला सांगितले, कोणी दोषी ठेवणार नाही. आणि दादानी आमच्या समोर बी सूचना दिल्या सर्वांना की माझा जरी कोणी माणूस असेल, माझ्या पक्षाचा कोणी असेल तरी त्याला काही सोडू नका आणि सगळ्यात जास्त कारवाई करा.
तुम्ही समाधानी का बाप्पा शेवटचा?
नाही, माझं एकच माझे मी पालकमंत्री महोदयावर त्यांनी जे सांगितलं ते सांगितलं, ते आहेत, पण तरी पण मला एकच
हा, बोला बोला बाप्पा. हा, बोला बोला बाप्पा. तुम्ही समाधानी का विरोधी?
विरोधी पक्ष म्हणून नाहीये इथं, विरोधी पक्ष वगैरे नाही. आता मी पदावर आहे, मी खासदार आहे म्हणल्यानंतर बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व मी करतोय. त्या दिवशी जे लोक, मी पदाधिकारी म्हणून किंवा एक खासदार म्हणून माझी जी जिम्मेदारी आहे ती मी पार पाडतोय आणि पार पाडताना त्यांच्यावर मी समाधानी असेल काय विशेष नाही.
50 लाख रुपये द्यायचा निर्णय झाला आणि बाकी जे काही कामांचे बोगस कामांचे बिलं बिलं उचलले होते त्या बाबतीमध्ये, ए यार थांबा ना रे, जे बोगस पैसे वगैरे उचलण्यात आलेले होते त्या मुद्दा उपस्थित करायला लागल्याच्या नंतर
अरे थांब ना, कोण आहे तो?
लेखी पत्र द्या. मी त्याचे संपूर्ण लेखी पत्र तयार केलेले आहे. परंतु या जिल्ह्यामध्ये आत्ताशिक 71 कोटी 73 कोटी रुपये बोगस उचलल्याचं मी रात्री जाहीर केलंय. परत परत ते सांगत नाही. मी आतापर्यंत त्याची जाहीर म्हणजे लेखी तक्रार केली नव्हती, आता मात्र मी त्याची लेखी तक्रार करेन.
कुणाकडे गेली?
अजित दादा राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, राज्याचे प्लॅनिंग म्हणजे प्लॅनिंगच दादाकडे आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे. आणि याच्यावरती आता हे सोपं नाही आहे ना, 73 कोटी रुपये स्वतंत्र चौकशी समिती नेमली जाईल आणि ती चौकशी समिती क्विक, त्यातले तर एक राज्याच्या समितीने ऑलरेडी सांगितलेलं आहे 5 कोटी डबल तुम्ही उचललेत म्हणून.
अशी देखील माहिती मिळाली, तुमची बाचाबाची झाली
नाही, किरकोळ आहे ते.
बजरंग सोनवणे म्हणाले खासदार.
बाचाबाची किरकोळ विषय एवढं तेवढं होत असतं. ते विषय मला वाटतं मीडियाच्या समोर येऊ नयेत.
कुठल्या मुद्द्याला घेऊन झाला होता?
मीडियावरती एवढे येते, एवढं झालेलं नाही का?
तुम्ही पेनड्राईव्ह देणार होते, काय त्याचं काय झालं?
येतायत असं तुम्ही तक्रार करताय, जिल्हाधिकारी सुद्धा फिरून फिरून तिथंच येत आहेत.
तिथं नाही, तो नाही. बिंदू नामावलीवरचा मुद्दा माझा आजही कायम आहे.
अजितदादांना काय बोलणं झालं का यावर?
या जिल्ह्यामध्ये त्यांच्या कानापर्यंत बी गेलं ते.
तुम्ही बोलले का?
नाही नाही, आज नाही. हा, बोललो ना, तो मुद्दा आजही बोललेलो आहे. बिंदू नामावलीमध्ये जे अतिरिक्त लोक झालेले आहेत आणि जे लोक करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तॉल ठेवतात, साड्या घालतात, काही एक एक पट्ट्या ते 15-15 JCB, 100 टायरच्या त्या तसल्या गाड्या. आणि बीडमध्ये काही पोलीस, सगळं परळीच्याच पोलिसाबद्दल काय, बीडमधले काही पोलीस त्यांच्या स्वतःच्या हायवा आणि इथं कलेक्टरनी कलेक्टर ऑफिसला लावलेले हायवे काढून नेतात पोलीस. माझं म्हणणं आहे, एक तर पोलिसांनी त्यांच्या नोकरीचा राजीनामा द्यावा आणि वाळूचे धंदे करावे आणि परळीमधले जे काही पोलीस दल जे चुकीचं वागलेलं आहे त्यांनी पोलीस पदाचा राजीनामा द्यावा, गुंडांच्या टोळ्या काढाव्यात किंवा अजून झंटा भांटा काय करायचं ते करावं.
अण्णा, तुम्ही पुरावे देणार होते, पुरावे देणार होते पेनड्राईव्ह पेनड्राईव्ह मधून पुरावे देणार होते तुम्ही.
असताना काही वैद्यकीय सुविधा घेतल्या, त्याच्यावर समिती नेमली, अजितदादांच्या काही कानावर घातला हा विषय?
हे बघा, हे प्रत्येक विषय हे डीपीडीसीचे विषय नाही, तो डीपीसीचे.
नाही, अण्णा,
अण्णा, तुम्ही जाताना तुम्ही म्हटले होते की पेनड्राईव्ह देणार आहे, माझ्याकडे पुरावे आहेत आणि मी अजितदादांना
माझ्याकडे मी सगळ्या मीडियाला कालच दिले ना पेनड्राईव्ह.
नाही, अजितदादांना दिलं का तुम्ही?
अजितदादांच्या पीएला दिले ना, डिस्प्लेना. आज डिस्प्लेच होते ना बरोबर, त्यांना कालच पाठवले ते.
हा, हा. आज दिलंय का?
कालच रात्री पाठवलं.
पण असं असं कळतं की अजितदादा तुम्हाला म्हणाले की लेखी तक्रार द्या हे पेन ड्राईव्ह वगैरे.
हो, बरोबर आहे ना. लेखी नुसता पेनड्राईव्ह देऊन होणार आहे का? याची लेखी तक्रार होईल साहेब. याच्यावरती राज्याचे सेक्रेटरी किंवा उपसचिव दर्जाचा एखादा अधिकारी नेमला जाईल. तो नेमल्याच्या नंतर ते जाऊन पाहते. द्विरुक्ती एका कामाच्या बाबतीतलं परळी, परदापूर, पूस याच्यावरती द्विरुक्ती अगोदरच सरकारने मान्य केलेले की 5 कोटी डबल उचललेले आणि आता राहिले की 73 मधले 5 गेले म्हणजे 78 कोटी रुपये जे बोगस उचललेले ते काही डीपीडीसीच्या उचललेत आणि काही राज्याच्या ह्याच्या उचलले. आणि मला वाटतं मी कालपासून स्टेटमेंट केल्यापासून गोविंदजी, जवळजवळ 500 लोक माझ्या कानावर आले, 500 लोक कोमामध्ये गेलेले आहेत.
हो, जिवाले
दोन गट पाहायला मिळाले बैठकीमध्ये, एका गटामध्ये तुम्ही आणि खासदार होते.
नाही हो, गट तट नाही, किरकोळ एकामेकाला बोललं किरकोळ म्हणजे काय लगेच वाद वाद, मग काय भांडणं लावतात काय?
नाही, नाही, कुठला मुद्दा होता अण्णा, कुठला मुद्दा होता? कुठला मुद्दा होता?
बोलणं झालं का तुमचं काय?
धनंजय मुंडे म्हणले का भांडणं झाले?
नाही, नाही.
नाही. मग आम्ही म्हणणार नाही भांडणं नाही झाले.
तो कुठला मुद्दा होता?
एकमेकाबद्दल बोलावंच लागतंय तेवढं.
अण्णा, कुठला मुद्दा होता?
काय काय बोलले अक्का हा विषय निघाला का?
काय बोलले ते तिकडं तुम्ही अधिकाऱ्यांना वगैरे विचारा कोणाचं काय झालं ते, नंतर त्याच्यावरती हे करा. काय फारसं विश्लेषण नाहीये, म्हणजे विशेष भांडण बिंडण नाही.
Okay okay
भांडण मुद्द्याचं भांडण नाहीये, हे मुद्द्याचं भांडण आहे आणि आम्ही मुद्द्याचं भांडण व्यवस्थित भांडण आणि आम्ही संतोष देशमुखच्या खुनापासून अजिबात बाजूला हटणार नाही.
अधिकाऱ्यावर दबाव आहे असं म्हटलं होतं का?
संतोष देशमुख आमचा दह्या दुपारा मारलेला माणूस आहे, त्याच्या बाबतीत आम्ही नो कॉम्प्रोमाइज आणि महादेव मुंडेच्या बाबतीत सुद्धा नो कॉम्प्रोमाइज.
अजितदादाच्या कानावर घातले का?
महादेव मुंडेचे मारेकरी सुद्धा सापडले पाहिजेत. हा, ओके.
चला.
जिल्ह्याचे.
पाटलाच्या उपोषणाला भेट देणार आहात?
हो, जाणार आहे. आता उपोषण सोडवावं पाटलांनी म्हणून जाणार आहे. मी रात्री पण गेलतो, त्याच्या आदल्या रात्री बी गेलतो. कुठंतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे.
त्यांचं म्हणणं आहे, सरकार गांभीर्यानं घेत नाही त्यांच्या आंदोलन मनोज जरांगे पाटलांचं.
असं थोडीच घेतंय. सरकार पाटलांशी बोलतोय आणि पाटलांनी बी सुद्धा त्या ठिकाणी कॉपरेट केलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे. आणि काय, आम्ही एकच विनंती करतोय दादांना की या वेळेसचं जे उपोषण करण्यासारखी परिस्थिती त्यांच्या बॉडीची नाहीये. एवढी बार दादा ठीक आहे, आपण एक पाऊल मागे हटू, परंतु काही दिवसाच्या नंतर तीव्र आंदोलन जर त्यांनी केलं तर सर्व पक्षीय लोकांना तिथं हजर राहावं लागेल. आम्ही बी त्यांच्या बरोबर हजर राहू.
पालकमंत्री झाल्यानंतर
होण्याची शक्यता आहे का?
काय?
मराठवाडा गॅझेटच्या बाबतीत काही निर्णय झाला?
अहो, मी आता त्याच्यावरती काहीच बोलणार नाही. मी अगोदर अंतरवलीला.
ओके.
अण्णा, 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 ओ अण्णा, निधीबद्दल काय झालं का निधीबद्दल?
कोणत्या निधीचं?
हे जे मीटिंग.
जाऊ दे, निधी ते कंटाळा आला.
मेरा वायर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.